आज chandrapur मनपास्तरीय व जिल्हास्तरीय शालेय वेटलिफ्टिंग क्रीडा स्पर्धेचे आयोजन निर्मल जिम तुकुम chandrapur या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या स्पर्धेकरिता उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी दिलेला आहे व या स्पर्धेत विजयी होऊन हे खेळाडू विभागीय स्तरावर नागपूर विभागात प्रतिनिधित्व, chandrapur जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील व या स्पर्धेतून खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी क्रीडा व युवक सेवा संचालनालय विभाग महाराष्ट्र राज्य पुणे या विभागाने एक तयार करून दिलेला आहे आणि आपल्या या स्पर्धेत उत्कृष्ट असे खेळाडू चांगल्या स्तरावर जाऊन व भरघोस पदक प्राप्त करतात आणि या सर्व स्पर्धेचा त्यांना एक चांगला स्कोप व चांगला मार्ग मिळालेला आहे. प्रामुख्याने पंच म्हणून Shri Sajid sir, Narendra Bhute sir, Dilip Sengarap sir व इतर सर्व मान्यवर तसेच निर्मल जिमचे संचालक अनिरुद्ध तपासे यांनी उत्कृष्ट असे आम्हाला सहकार्य केलेले आहे व या स्पर्धेच्या विजयी खेळाडूंना माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा सुद्धा देण्यात आलेल्या आहे आणि इथून ते प्रतिनिधित्व करण्यासाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे.